नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. चॅनलला जर मित्रांनो नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मयूर भोवेळे, विजू भोवेळे आणि संदीप भोवेळे यांच्या येणाऱ्या अशा टॉप क्वालिटीच्या गाभण काठीवाडी शेळ्यांची, दुधाच्या शेळ्यांची, जातीवंत काठीवाडी बोकडांची आणि लागवडीजोग्या योग्य पाठांची अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एक नंबर टॉप क्वालिटीच्या जातीवंत काठीवाडी शेळ्या आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा मित्रांनो, ह्या शेळ्याची कातरण केलेली आहे, त्यामुळे शेळीचा आकारमान, शेळीची त्या शेळीची शरीरयष्टी कशी आहे हे तुमच्या प्रॉपर लक्षात येतं. किती भरदार शेळी आहे बघा मित्रांनो. ह्या शेळ्या दोन तीन पिल्लांना शंभर टक्के जन्म देत असतात मित्रांनो. ही होंडा शेळी बघू शकता, किती रुबाबातल्या शेळ्या आहे मित्रांनो या. एक नंबर टॉप क्वालिटीच्या जातीवंत काठीवाडी. आता ह्या होंडा जोड बघा मित्रांनो. बऱ्याच वेळा जोडी जोडीचे व्हिडिओ का आपण टाकत असतो की बऱ्याच ग्राहकांना जोड खरेदी करायचा असतो, कारण की त्यांचा तो एका खांडातला जोड असतो आणि दोघी बहिणी बहिणी असतात. तो एक फायदा होतो की तुमच्याकडे नेल्यानंतर त्या सहजरित्या ॲडजस्ट होत असत्या, कारण की कोणतं तरी एक ओळखीचं जनावर त्यांच्याबरोबर असतं असा अर्थ असतो मित्रांनो त्याचा, एका खांडातले असल्यामुळे. बघू शकता, एक नंबर टॉप क्वालिटीच्या जातीवंत काठीवाडी गाभण शेळ्या, दुधाच्या शेळ्या जर कोणाला खरेदी करायच्या असेल त्यांनी लवकरात लवकर मयूर भोवेळे, विजय भोवेळे यांना संपर्क.